शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. आपण आहोत मुंबईमध्ये शिवशंभो रेल्वे प्रवासी भजनी मंडळ सोबत कामावर निघालो आहे आणि आता भजनाला सुरुवात होते. सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप शुभेच्छा. विकेंड आहे, शनिवार आहे आणि शनिवार शेवटचा दिवस हप्त्यातला.
पांडू मागून चालत
गर्दी कमी आहे आज. आज गर्दी कमी आहे.
या या.
आहे, दोघे आहेत, कोणच नाही, दोघे आहेत. हा हा हा.
तो तिकडे त्याला काय ती वावलाय तो.
नका माऊली, आमच्याकडे नका फिरवू.
बघ ना त्या कुशीना, बघ ना, बांधायला बांधलाय बघ.
तेव्हा आज जातो या.
तुम्हालाच माहिती नाही.
तुझे का नाम. Good morning, good morning, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. आज गर्दी कमी आहे आणि मस्त छान असं उभं राहायला जागा भेटते.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
ठविता महापुण्यराशी.
तया कविता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु माऊली ज्ञानेश्वर.
नमस्कार माझा श्री गुरु माऊली ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु माऊली ज्ञानेश्वरा श्री पुंडलिक वरदा. ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम हर हर बजरंग डाकिनी गुप्त भीमाशंकर
शंकर भगवान
देवता छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
हरी जय जय राम राम कृष्ण हरे हरी जय जय राम राम कृष्ण हरे हरी जय जय राम राम
हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरे राजा राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे.
नाशिकचा काय डोले जिमे का? हो साबळे, नाशिकचा डोले जिमे.
नमस्कार. लाईक करा सर्वांनी, लाईक प्लीज लाईक. देवाचं नाव घ्या आणि लाईक करा. रामकृष्ण हरी माऊली.
नाही नाही, ते सकाळी नाही, रात्रीचं तेल लावतो आणि सुटसुटीत होता. रूप पाहता लोचने सुख झाले ओ सजने. आ रूप पाहता लोचने सुख झाले ओ सजने.
रूप पाहता लोचने, सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताचे जोडे म्हणून विठ्ठली आवडे, बहुत सुकृताचे जोडे म्हणून विठ्ठली आवडे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हे सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा.
जरा भेटला कोणी.
रामकृष्ण हरी माऊली, सर्वांचं स्वागत आहे आपल्या. लाईक प्लीज लाईक, देवाचं नाव घ्या सकाळ सकाळ. रामकृष्ण हरी माऊली. आजचा दिवस शुभ हो, चांगला हो, आनंदाचा हो, सुखाचा हो.
किती दिवस काम करतो मी. सुट्ट्या काढत्या सुट्ट्या, एक एक दोन दोन दिवस सुट्ट्या नाही घेत. रोज कामाला आहे डेली.
नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो.
महाबळी हनुमंत महाबळी जाळी रावणाची जाळी जाळी. तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. वारंवार निरंतर, वारंवार निरंतर.
लंकेचे शोधन,
माझा नमस्कार, नमस्कार. वारंवार निरंतर, वारंवार निरंतर.
वारंवार निरंतर, वारंवार निरंतर.
जाळियली लंका, जाळियली लंका, ओ जाळियली लंका, जाळियली लंका. धन्य धन्य मन तुका, धन्य धन्य मन तुका, धन्य धन्य मन तुका, मन तुका.
गार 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 यमुनेचं पाणी, गार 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 यमुनेचं पाणी, भरली हुडहुडी. गार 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 यमुनेचं पाणी, भरली हुडहुडी. तेरे तेरे काना, तेरे तेरे काना, डोळी आणि तेरे तेरे काना, तेरे तेरे काना, डोळी आणि
हां हां,
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 6 वाजून 48 मिनिटांची 12 डब्यांची टिटवाळा जाणारी धीमी लोकल आहे.
स्टेशनला पोहोचलोय. ॲक्च्युली स्टेशन कधी आलं कळालंच नाही.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 की लोकल 6:48 की टिटवाळा जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
भजन करता करता कधी स्टेशनला पोहोचलो समजलंच नाही. हे घाटकोपर स्टेशन आहे. Good morning, good morning. हे आहे घाटकोपर स्टेशन आणि आपण आता गाडी लवकर आली आज, 10 मिनिट लवकर आली आहे. या घाटकोपर स्टेशनला 49 6:49 गाडी आली आज, त्यामुळे गडबड झाली. हे बघा, हे आपल्यासाठी खास बनवलेलं आहे. चालायचं टेन्शन नाही, सकाळ सकाळ असं लोड नाही घ्यायचा. प्लॅटफॉर्म नंबर 4 वरती आलो. काहीच काय योग नाही. हे बघा, एलिव्हेटर आहे. त्यानंतर Good morning all of you. खूप कमी लोक यायला लागलेत. अगोदर लाईव्हला 9 ते 10 हजार लोक असायचे. रोज सकाळी 10,000 लोक आपल्याला लाईव्ह बघायचे. आता त्यांची संख्या खूप कमी झाली आहे. 300, 200, 300, 250 अशी लोक लाईव्हला असायचे. आणि ॲटोमॅटिकली बघावं लागेल, सर्च करावं लागेल काय इश्यू आहे. हे आपण मेट्रो आहे घाटकोपरचा. इकडे बाजूला झुनझुनवाला कॉलेज आहे. त्यानंतर हा रेल्वे स्टेशन आणि चालत 5 मिनिटावरती मी कामावर पोहोचतोय. ही बससाठी लाईन आहे. C 300 337 बस इथून जाते. त्यानंतर काय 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 पाणी व्हिडिओच्या नादामध्ये 5च मिनिटात कामावरती पोहोचतो मी चालत चालत. इथे नाश्त्यासाठी छान असा नाश्ता भेटतो इथे. इथून आम्ही पार्सल घेऊन येतो इथे.